मिरज शासकीय रुग्णालयामध्ये बाळ चोरी प्रकरणी परिचारिकांना दोषी ठरवण्याच्या निर्णयाचा शासकीय रुग्णालयामधील परिचारिकांनी काळ्या फिती लावून निषेध केला. राज्य परिचारिका संघटना व गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन चौकशी अहवाल नाकारत परिचारिकावर कारवाई झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा दिला. दिनांक 3 मे रोजी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात प्रसूती पश्चात कक्षातून 3 दिवसाचे बाळ चोरीला गेले होते. या प्रकरणी रुग्णालयाच्या चौकशी समितीने संबंधित परिचारिका व सुरक्षा रक्षकांना दोषी ठरवून कारवाईची शिफारस केली आहे. या प्रकरणाचा पोलीस तपास सुरू असताना रुग्णालय प्रशासनाने चौकशी समितीच्या अहवालानुसार 6 परिचारिकावर कारवाईसाठी अहवाल पाठविला आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना व महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशनने समितीचा अहवाल नाकारला आहे. परिचारिकावर कारवाई व चौकशी समितीचा अहवाल चुकीचा आहे. चौकशी अहवाल व चौकशी समिती आम्हाला मान्य नाही. संबंधित परिचारिकावर कोणतीही कारवाई होऊ नये याबाबत अधिष्ठातांनी चौकशी करून परिचारिकांना न्याय मिळेपर्यंत सर्व परिचारिका काळ्या फिती लावून काम करणार असल्याचे संघटनेच्या अध्यक्ष प्रतिभा हेटकाळे यांनी सांगितले. या प्रकरणी कोणत्याही परिचारिकेवर कोणतीही कारवाई झाल्यास काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. अर्चना देवकुळे, प्रतिभा हेटकाळे, ज्योती कदम, इरफान तेरदाळकर, जयश्री शेठ, आशिष ओंबासे, राहुल भोसले, वरुण सत्याचारी, पंकज किटवाडकर, सुगरा नदाफ, मेघा कल्याणकर, अनिता हतलगे यांच्यासह परिचारिका आंदोलनात सहभागी होत्या.